नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी हिरव्या मुगाची सरभरीत आमटी बनवणार आहे. तर ती कशी बनवणार आहे ते दाखवते मी. तर हिरवे मूग घेतले, त्यासाठी मी गॅस चालू करून त्यावर तवा ठेवला आहे. आता हिरवे मूग त्यात ओतूया आणि छान असे खरपूस भाजून घेऊया. जसं आहे भाजले जातील तसं मुगाचा कलर बदलत जातो, हिरव्या जसा पिवळसर कलर येतो. तर मस्त असे भाजून घ्यायचे. तर भाजले तर आपण गॅस बंद करूया आणि ओतून घेऊया. तर मी ओतून घेतलेत. आता नंतर आपण कुकरच्या भांड्यात घालूया. इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि गरम पाण्याने धुवून घेऊया आणि त्यात नंतर शिजण्यात गरम पाणी ओतूया, म्हणजे मस्त असे छान शिजतात. आता आपण गॅस चालू करून त्यावर कुकर ठेवल्यात, पाणी ओतले, भांडं त्यात ठेवूया, झाकण लावून पाच सहा शिट्ट्या करून घेऊया. नंतर थोडा बारीक गॅस करून ठेवायचं, म्हणजे चांगलं मूग शिजतेत. आता गॅस बंद करूया. छोटा कुकर असल्यामुळे पाच सहा शिट्ट्या केल्या तुम्ही. नंतर झाकण उघडूया आणि भांडं बाहेर काढूया. ह्यातलं पाणी मस्त असं शिजलं, ह्यातलं पाणी आपण एका पातेल्यात ओतूया. नंतर आपल्याला आमटीला वापरायचं आहे आणि चमच्याने ओबडधोबड बारीक करून घेऊया. लागणारं साहित्य: मूग, कांदा, टोमॅटो, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, मसाला डब्यातलं साहित्य, तेल. गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवले. आता आपण तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया. चांगले ते तडतडले की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा, चांगला खरपूस तेलात भाजून घ्यायचा. नंतर टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. तर मस्त असं टोमॅटो पण विरघळाय. नंतर आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याची पेस्ट, लाल तिखट, काळा तिखट, शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, कोथिंबीर चिरलेली, मीठ टाकायचं चवीपुरतं. नंतर हे हलवून घ्यायचं. नंतर त्यात शिजवलेले मूग टाकायचे, चांगले मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात आपण शिजवलेले हिरवे मूग घालूया आणि ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. वाफ येईस्तोवर लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यावर बारीक गॅस करून थोडा झाकण ठेवायचं. नंतर थोडा वेळ झाकण काढायचं, परत मिक्स करून घ्यायचं. आता आपण गरम मसाला टाकूया, त्याच्यामुळे टेस्ट छान येते. नंतर परत मिक्स करून घ्यायचं. नंतर जे आपण पातेल्यातलं गरम पाणी त्यात काढून ठेवलं होतं ते भांड्यात ओतून ह्यात ओतले, चांगलं हलवून घ्यायचं. तर तुम्हाला कशी आमटी बनवायची तेव्हा त्या साईजचं आपल्याला पाणी ओतायचं. थोडंसं मी पाणी ओतले. त्याला उकळी आली की बारीक गॅस करायचा. चिरलेली कोथिंबीर टाकली, परत हलवून घ्यायचं. तर उकळल्यानंतर बारीक गॅस करून थोडा वेळाला शिजायला ठेवायचं. तर मस्त अशी सरभरीत झणझणीत हिरव्या मुगाची आमटी तयार झाली आहे. भाकरीबरोबर, चपातीवर, भातावर खायला मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. करायला सोपे आणि खायला टेस्टी. तर हिरवे मूग भाजल्यामुळे ह्यात मस्त अशी चव येते. धन्यवाद.